छाती ठोकून सांगू जगाला छाती ठोक हे सांगू जगाला असा विद्वान होणार नाही छाती ठोक हे सांगू जगाला कोणी झालाच हो कोणी झालाच हो कोणी झालाच विद्वान मोठा कोणी झालाच हो कोणी झालाच कोणी झालाच विद्वान मोठा बुद्ध भगवान होणार नाही छाती ठोक हे सांगू जगाला ज्याच्या घटनेवर हे ज्ञान वैभव हे त्यालाच सज ज्याच्या घटनेवर चालेराज ज्ञानवैभव ही त्यालाच साज कुबेरालाही हो कुबेरालाही ही वाटा विलाज धनवान होणार नाही छाती ठोक हे सांगू जगाला दीन दुबऱ्यांची उडून सुस्ती चातुर्वर्णांची झिरून दुबळंच उडून सुस्ती चुरवर्णाची जिरून मस्ती कधी हरला ना हो कधी हरला ना हो कधी हरला ना ज्ञानाची कुस्ती असा पहिलवान होणार नाही गा छाती ठोक हे सांगू जगाला हे त्या हे त्या हे रमेशा त्या, त्या, त्या प्रभा कराच कार गुणगान होणार नाही हे रमेश त्या प्रभा कराच कार गुण होणार नाही छाती ठोक हे सांगू जगाला छाती ठोक हे सांगू जगाला